नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत की आपल्या चॅनलवरती जे व्हिडिओ येत आहेत की आपण गट्स बॅक्टेरिया, प्रोबायोटिक्स किंवा आपल्या गट हेल्थ याच्याविषयी चर्चा करत आहोत. तर त्याच अनुषंगाने त्याच विषयाला धरून आपला जो मुख्य विषय आहे या चॅनलचा, पोट आणि पोटाचे आजार, मुख्यतः मुळव्याध. या मुळव्याधीमध्ये आपल्या त्या गट्स बॅक्टेरियांचा काय रोल असतो, जर ते गट्स बॅक्टेरिया जर व्यवस्थित जर असतील तर आपली मुळव्याध कशी घरच्या घरी नीट होते, हे असं आपण एक संशोधन सांगणार आहोत. त्या अगोदर मी एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो. मी जसं या गट्स बॅक्टेरिया आणि प्रोबायोटिक्स याच्यावरती व्हिडिओ बनायला सुरुवात केली, तसं काय कुठून एक शक्तीनं काम केलं माहीत नाही या सोशल मीडियावरच्या शक्तीमध्ये, तर एका मला नॅचरल थेरपिस्टचा फोन आला आणि ते नॅचरल थेरपिस्ट आहेत आपल्या भारतातलेच, कोल्हापूरच्या भागातले, परंतु तिकडे दिल्लीकडे वगैरे राहतात आणि त्यांचं कुठेतरी एका नॅचरल केअरमध्ये त्यांचा रिसर्च चालत असतो आणि त्यांनी भरपूर पूर्ण आयुष्यामध्ये या प्रोबायोटिक्स वरतीच रिसर्च केलेला आहे. नॅचरोपॅथीमध्ये याला अलग शब्द आहे, परंतु प्रोबायोटिक्स हा मागील आठ दहा वर्षामध्ये शब्द हा प्रसिद्ध होत आहे. तो प्रोबायोटिक्स किंवा गट हेल्थ याचा अर्थ थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो की गट हेल्थ म्हणजे आपल्या आतड्यातील आपल्या आतड्यामध्ये पन्नास ट्रिलियन इतके बॅक्टेरिया असतात, त्यांना गुड बॅक्टेरिया असते, म्हणजे त्यांचं एक पूर्ण सैन्यच असतं. ते सैन्य काय करतं, आपल्या संपूर्ण शरीरातील चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या घडत आहेत त्या संपूर्ण घडवण्यासाठी त्यांचं काम सुरू असते. जसं की आपल्याला वेळेवरती भूक लावणं, आपण जर जेवण जर केलं तर त्या अन्नाला व्यवस्थित पचवणं आणि त्या अन्नातून जे पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या शोषून घेणं, हे त्याच्या त्या बॅक्टेरिया त्याच्यावरती जगत असतात आणि ते बॅक्टेरिया जगल्यानंतर संपूर्ण शरीरामध्ये शांतता सुव्यवस्था राखण्याचं काम त्यांचं असतं. जसं की आपण खाल्लेल्या अन्नाचं पाचन करून जी उरलेली जी घाण आहे ती बाहेर टाकण्याचं काम या एकंदरीत या मूळव्याधीच्या केसमध्ये त्या बॅक्टेरियांचं आहे असं तुम्ही समजून चला. तसे त्यांच्याकडे भरपूर काम आहेत आणि हा जर व्हिडिओ जर तुम्ही जर बघितला तर तुम्ही मूळव्याधीचे स्वतः डॉक्टर होणार. त्या त्यांनी जो रिसर्च मला सांगितलेला आहे तोच मी तुम्हाला साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये समजून सांगतो, कारण की त्यांनी सांगितलेलं आहे की असे जे रिसर्च असतात स्पेसिफाय आजारावर ते कुणीही बाहेर येऊ देत नाही, कारण की त्या मोठ्या मोठ्या फार्मास्युटिकल कंपन्यांचा याच्यामधून घाटा होत असतो. परंतु तुम्ही सुरुवात केलेलीच आहे तर तुम्ही प्रयत्न करा तुमच्या पद्धतीने मांडण्याचा. तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, तुम्ही शांततेने कृपया पूर्ण व्हिडिओ रिलॅक्स होऊन ऐका, कारण की तुम्ही नुसती मूळव्याधच नाही तर पोटाच्या सर्व प्रकारच्या आजारावरती या व्हिडिओचा खूप मोठा फायदा होणार आहे. तर बंधू आणि भगिनींनो, गट्स बॅक्टेरिया जर योग्य प्रमाणामध्ये आपल्या जर शरीरात जर असतील तर ते काय काम करतात, आपल्याला त्याचा काय फायदा होतो हे आपण बघून घेऊयात. आपल्याला वेळेवरती भूक लागणे म्हणजेच असं काही सिक्रेशन तयार करतात की आपल्याला सकाळी उठल्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर एका विशिष्ट वेळेमध्ये म्हणजे शरीर संतुलित चाललं असा त्याचा अर्थ होतो. जर आपल्याला सकाळी आठ ते दहा या दरम्यान जर चांगल्या प्रकारची खळखळून भूक लागत असेल, तीव्र भूक, तर आपण निरोगी आहोत असं समजावं आणि त्यावेळेस आपण योग्य वेळेस जेवण करावं. त्याचप्रमाणे अन्नाचे व्यवस्थित आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन करण्याचं काम हे बॅक्टेरिया करत असतात. मानसिक स्थिती जर चांगली जर असेल तर हे जे बॅक्टेरिया आहे ती व्यवस्थित काम करतात आणि मानसिक स्थिती चांगली ठेवण्याचं काम सुद्धा हे बॅक्टेरियाच करतात. म्हणून आपली मानसिक परिस्थिती सुद्धा सुधारण्यासाठी या बॅक्टेरियांचं काम असते. आपल्याला चांगली झोप यावी यासाठी सुद्धा बॅक्टेरिया काम करतात. आपलं पोट व्यवस्थित साफ व्हावं यासाठी सुद्धा हे गुड बॅक्टेरिया प्रोबायोटिक्स काम करत असतात. ज्या अन्नामधून चांगले चांगले घटक जे शरीराकरता आवश्यक आहे, ज्याने शरीराचं पोषण होईल ते शोषून घेतात आणि जी उरलेली जी घाण आहे ते बाहेर टाकण्याकरता, आतड्याची क्रिया व्यवस्थित चालण्याकरता हे गट बॅक्टेरिया काम करतात. आपण जसं मागे बघितलं की त्यांची पन्नास ट्रिलियन इतकी संख्या आहे, तर ते पूर्ण त्या मळाला बाहेर लोटतात. त्या मळातून जी घाण आहे ती पूर्ण बाहेर काढून काढून आपल्या शरीराला निरोगी, निर्मळ व हलकं करतात. आपल्याला आतून आणि बाहेरून स्वच्छ सुंदर बनवतात. आपल्या त्वचेचं जे तेज आहे ते सुद्धा या गट्स बॅक्टेरियामुळेच असते, हे सुद्धा लक्षात ठेवावे. सर्वात महत्त्वाचा मूळव्याधीमध्ये फायदा जो असा आहे, एकतर ते गुड बॅक्टेरिया जर व्यवस्थित जर असतील तर आपल्याला मुळव्याध होऊ देत नाहीत. आणि जर इकून तिकून झाली काहीतरी कारणास्तव आपण काही परेशान वगैरे झालो का किंवा आपला काही आहार वगैरे चुकला असेल तर हे गुड बॅक्टेरिया काय करतात, आपल्या शरीरामध्ये लवकर इन्फेक्शन होऊ देत नाहीत. जसं की मूळव्याधीची जी अंतिम जी स्टेप आहे ती म्हणजे भगंदर आहे. भगंदर म्हणजे आपली संडासची जागा सोडून किंवा त्या जागेच्या आसपास आपल्याला एखादं छिद्र पडते, त्याच्यामधून सतत पू रक्त येत राहते, घाण असा वास येतो, म्हणजे आपलं शरीर हे सडायला लागलेलं आहे. भगंदर ही एक सेमी कॅन्सरटिकच स्टेप आहे, त्यामुळे तिथपर्यंत जाऊच नाही कोणी सुद्धा आणि जाऊ न देण्याकरिताच या बॅक्टेरियाचं काम असते. व्हिडिओ थोडा लंबा होईल बंधू आणि भगिनींनो, परंतु खूप कामाचा आहे आणि आपण शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे असं मी आपल्याला आग्रह करेन. मूळव्याधीमध्ये जर का ब्लडिंग होत असेल, म्हणजे रक्तस्राव होत असेल, काही काही लोकांना संडासच्या सोबत किंवा संडासला बसायच्या अगोदर किंवा संडास झाल्यानंतर जे रक्त येते संडास सोबत, तर ते रक्त शक्यतो येऊ देत नाहीत. जर आलं तरी औषधाने किंवा छोट्याशाही गोष्टीने लवकरात लवकर रिकव्हर करण्याचं काम हे गुड बॅक्टेरिया करतात, म्हणजे आपली रोगप्रतिकारक क्षमता हे वाढवत असतात. आता इतके जर या गुड बॅक्टेरियाचे फायदे आहेत, या गुड बॅक्टेरियाचे खूप फायदे आहेत. याच्यावरती एक स्पेशली पुस्तकच लिहिलं गेलेलं आहे की हे गुड बॅक्टेरिया आपल्या शरीरात असले तर काय होते, नसले तर काय होते, ते वाढवायचे कसे आहे, कोण त्यांच्या नष्ट करते त्यांना, हे सर्व सांगणारे याच्यावरती मोठाच्या मोठा रिसर्च पाश्चिमात्य देशामध्ये आहे, जो की ऑलरेडी आपल्या आयुर्वेदामध्ये झालेला आहे. परंतु आपल्या लोकांचं आपल्या आयुर्वेदावरती लक्ष नाही, आपल्या जुन्या संशोधनावरती लक्ष नाही. आता बाहेरून जे टेक्नॉलॉजी येत आहे त्याच्यावरती आपला विश्वास बसत आहे. त्यांचं जे रिसर्च आहे तोच मी आपल्याला शुद्ध मराठीमध्ये समजून सांगत आहे. जर हे बॅक्टेरिया जर नसतील तर काय होईल?
तर आपली एक तर पचन संस्था बिघडून जाईल, म्हणजे एक तर आपल्याला वेळेवरती भूक लागणार नाही, भूक जरी लागली तर अन्नाचं पचन होणार नाही, अन्नाचं इकून तिकून पचन जर झालं तर आपल्या शरीराच्या जे अंगी लागणार नाही किंवा आपल्याला व्यवस्थित त्याचं पोट साफ होत ना होणार नाही. काही काही लोकांना जर का गुड बॅक्टेरिया जर नसतील तर वारंवार संडासला जावं लागते, म्हणजेच त्या आतड्यांची जी पूर्ण जी सिस्टीम आहे ती आतड्यांची ही सगळी सिस्टीम आपली पचन संस्था पूर्णपणे डिस्टर्ब होईल. एक तर तुम्हाला जास्त वेळा संडासला जावं लागेल किंवा दोन दोन तीन तीन दिवस संडासच होणार नाही. संडास जरी आली तरी कडक खडा संडास होऊन येईल, त्याच्यामुळे ब्लडिंग होईल, त्यामुळे तुम्ही नेहमी डिप्रेशनमध्ये जाल, तुम्हाला वारंवार ऑपरेशन करावे लागतील, तुम्ही अँटीबायोटिक घ्याल, डबल त्या प्रोबायोटिक्सचा नाश होईल. अशा या पूर्ण जे चक्र फिरतच आहे. हे जर गट्स बॅक्टेरिया जर आपल्या शरीरामध्ये कमी जर झाले तर आपल्याला व्यवस्थित झोप येणार नाही, तुमची मनस्थिती चांगली राहणार नाही. हे संपूर्ण असे अनंत अनंत आजार या गट्स बॅक्टेरियामुळेच होतात. तुम्हाला सर्दी पडशापासून तर तुमच्या कॅन्सरपर्यंत किंवा एखाद्या जीव घेण्या आजारापर्यंत हे संपूर्ण जे सिस्टीम जी आहे ही आपल्या पोटातल्या त्या गट्स बॅक्टेरियावरती डिपेंड आहे. मुळव्याध तर हा अत्यंत साधा सोपा आजार आहे. बंधू आणि भगिनींनो, जर आपण ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मुळव्याध यासारख्या पोटाच्या आजाराने त्रस्त असाल अन्य आणि आपण अनेक दिवसापासून अनेक प्रकारच्या ट्रीटमेंट घेऊन ऑपरेशन करूनही जर का मूळव्याधीवरती आपल्याला जर योग्य तसा हवा तसा रिझल्ट जर मिळत जर नसेल किंवा आपण आम्लपित्ताने प्रचंड परेशान असाल, गॅसेसने प्रचंड परेशान असाल आणि आपल्याला योग्य तसा हवा तसा रिझल्ट मिळत जर नसेल आणि आपल्याला कायमस्वरूपी या आजारातून मुक्त जर व्हायचं जर असेल, आमचं मार्गदर्शन जर घ्यायचं जर असेल तर एक वेळ दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करा, आम्ही आपली शक्य ती मदत करू. आवश्यकता असल्यास औषध सुद्धा आपल्याला पुरवल्या जाईल. आतापर्यंत आपण या समस्येवरती खूप बोललो आहोत. आता आपण उपचाराकडे, पॉझिटिव्हिटीकडे जाऊयात. तर यावरती उपाय काय? यावरती उपाय एकच आहे की या गुड बॅक्टेरियांची संख्या ही मेंटेन ठेवणे. हे एका ग्रॅममध्ये ट्रिलियन्समध्ये संख्या असते आपल्या पोटामध्ये. त्यांनी मुंबई, दिल्ली सारखी अशी शहराच्या शहरे वसवलेली असतात, तर त्यांना मेंटेन ठेवणे, त्यांना खुश ठेवणे, त्यांची संख्या वाढवत राहणे हे आपलं काम असते. आता आपण बघूयात उपाय. म्हणजे त्यांना नाश करणारं कोण आहे? तर त्यांना नाश करणारे हे विषाणू असतात, बॅड बॅक्टेरिया असं म्हणतात आपण, जे आपण डेटॉलने, कोलगेटने मारून टाकतो, असे ते आपल्या पोटामध्ये सुद्धा असतात. त्या दोघांचं नेहमी युद्ध असते. ज्यांची संख्या जास्त असेल ते जिंकतात. जर बॅड जर आपल्या शरीरामध्ये विषाणू म्हणजेच बॅड बॅक्टेरिया जर वाढले तर आपण प्रचंड बिमार पडू शकतो आणि गुड बॅक्टेरिया म्हणजे प्रोबायोटिक्स जर व्यवस्थित जर असतील तर आपण लवकरात लवकर निरोगी होऊ शकतो. तर त्या गुड बॅक्टेरियांची संख्या वाढली पाहिजे, विषाणूंची संख्या कमी झाली पाहिजे. यासाठी काय करायचं तर आपण त्यांचा आहार बंद करायचा विषाणूंचा आणि आहार द्यायचा गुड बॅक्टेरियांना. तर गुड बॅक्टेरियांचा जो आहार आहे तो वाढवायचा. गुड आणि या दोघांनी एवढे दुश्मनी आहे त्या दोघांची की हे जे बॅड बॅक्टेरिया आहेत हे या गुड बॅक्टेरियांचा आहार खात नाहीत.
आणि जे हे गुड बॅक्टेरिया आहेत हा तो बॅड बॅक्टेरियांचा आहार खात नाहीत. आता आपण सर्वात महत्त्वाचं बघूयात की या बॅड बॅक्टेरियांचा आहार काय आहे आणि तो आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे. तुमची आमची सर्वांची आवडती असलेली चहा, कॉफी हे या बॅड बॅक्टेरियांचा आवडता आहार आहे. त्यातली जी साखर, मैदा, पुन्हा तळलेले, त्यामुळे तुम्ही स्ट्रेसफुल लाईफ जगू नका. शिळे पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड, त्याचप्रमाणे प्रोसेस केलेले मांसाहारी, चिकन, मटन, दारू ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या बॅड बॅक्टेरियांना खूप आवडतात आणि हे गुड बॅक्टेरिया त्यांच्याकडे ढुंकू सुद्धा बघत नाहीत त्या खाद्यपदार्थामुळे. त्यामुळे हे मरून जातात आणि यांची संख्या वाढते आणि यांची संख्या वाढल्यानंतर आपल्याला ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याधाचे आजार, आपल्या डोळ्याभोवती डार्क सर्कल, त्वचा विकार यासारखे प्रचंड आजार आपल्याला या बॅड बॅक्टेरियांची संख्या वाढल्यामुळेच होतात. सोबतच सवयी सुद्धा बंद करायच्या आहेत. हे वाढतात कोणत्या सवयीमध्ये, तर आपल्या शरीरामध्ये ज्याने उष्णता वाढते अशा प्रकारचा आहार, सोबतच जागरण, जास्त तुम्ही स्ट्रेसफुल जर असाल तरी सुद्धा या आपल्या गुड बॅक्टेरिया ही मरतात, त्यांची संख्या कमी होते. तुम्ही जर टेन्शन जर घेतलं तर त्यांना सुद्धा टेन्शन येते, त्या टेन्शनमध्ये ते आत्महत्या करतात. रात्री उशिरापर्यंत जागू नका. हे या गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरियांचं वर्तन आपण बघितलेलं आहे. आता आपण या गुड बॅक्टेरियांचा आहार काय आहे तो बघूयात. त्या नॅचरोपॅथीच्या शास्त्रज्ञाने जो आहार मला त्यांच्या रिसर्च पेपरमध्ये सांगितला तो मी तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे अत्यंत ध्यान देऊन हा ऐका आणि याच्यावरती तुम्ही फॉलो करा, तुम्हाला नक्की फायदा होईल म्हणजे होईल. सर्व प्रकारचे जे मूळव्याधीचे ऑपरेशन करणारे, इंजेक्शन देणारे किंवा ब्ला ब्ला लोकांना फसवणारे असे जे मूळव्याधीचे डॉक्टर आहेत त्यांचा धंदा या व्हिडिओने बर्बाद होईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजेत आणि केव्हा होईल केव्हा तुम्हाला आरोग्य लाभेल जर तुम्ही या गोष्टी फॉलो कराल तर. ज्ञान खूप आहे डोक्यामध्ये, परंतु आपण जर तसं जर फॉलो जर करत नसेल तर त्या ज्ञानाचा काही फायदा होणार नाही. फक्त लोकांना सल्ला देण्याकरता आणि एक आत्मसमाधानाकरता की मला भरपूर माहिती आहे, त्यामुळे करायला सुरुवात करा. मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रासह संपूर्ण भारत हा पूर्णपणे पोटांच्या आजारातून मुक्त असावा आणि तो घरच्या घरी व्हावा, हे राजीव दीक्षित यांचं स्वप्न होतं, तेच स्वप्न माझं सुद्धा आहे. सर्वे भवंतु सुखिना, सर्व सुखी व्हावेत, सर्वांना आयुष्याचा आनंद घेता यावा, सर्वांनी या देश धर्माची सेवा करावी आणि आपला भारत हा सुजलाम सुफलाम विश्वगुरु व्हावा अशी माझी हार्दिक इच्छा आहे. त्याकरता ही संपूर्ण भारतातली जनता ही निरोगी असली पाहिजेत, हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. त्यासाठी एवढा आटापिटा आहे आणि आपण नक्कीच लक्ष द्या तुमच्या आरोग्याकडे. त्या गुड बॅक्टेरियांना कोणते पदार्थ आवडतात, त्यांचा आहार काय आहे, तो आहार म्हणजे फायबर. फायबर म्हणजे काय, फायबरयुक्त फळे, फायबरयुक्त पालेभाज्या, हे सर्व काही त्या बॅक्टेरियांचा आवडता आहार आहे. फास्टमध्ये मी त्या फळांचे नाव सांगतो. तर केळी, केळीमध्ये सर्वात जास्त फायबर असतात. केळी हे फळ नित्य उपलब्ध आहे, कुठेही उपलब्ध आहे, तुम्ही खाऊ शकता. सोबतच आपल्या गावरान जे बोरं वगैरे आहेत या दिवसामध्ये ज्या ज्या दिवसामध्ये मिळतील त्या दिवसामध्ये जास्तीत जास्त बोरांचं, गावरान बोरांचं सेवन करा. सोबतच द्राक्षे हे ऋतूमध्ये मिळतात, त्या ऋतूनुसार मिळणारी जी फळं आहेत, आपलं खरबूज आहे, टरबूज आहे, याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं फायबर असते. त्यांचं ज्यूस पिऊ नका, तर त्यांचं फायबर म्हणजे पूर्ण त्या सालीसहित, जसंही आपल्या ज्या ज्या फळांमध्ये साली आहेत आपण सालीसहित खाऊ शकतो, ते सर्व फळं, त्या सर्व भाज्या ह्या सालीसहित खा. सोबतच सलाद घ्या आपल्या जेवायच्या अगोदर. टोमॅटो, गोबी, काकडी, बीट, गाजर हे सर्व हाय फायबरयुक्त असलेले जे फळं आहेत यांचा आपल्या आहारामध्ये समावेश ठेवा. त्यामुळे यांच्यावरती ते बॅक्टेरिया खुश राहतात. ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, जसं की आपल्या पोळीमध्ये जो कोंडा असतो, भाकरीमध्ये कोंडा असतो, डाळीच्या वरचे जे टरफल असतात ते तुम्हाला वाटत असेल त्याच्यामध्ये काही नाही, परंतु ते तसे टरफल जर त्या गुड बॅक्टेरियांना जर मिळाले तर ते प्रचंड खुश होतात आणि त्यांच्यावरती ते जगतात. त्यांची संख्या दिन दुगुनी रात चौगुनी वाढत जाते. ते आपलं हे हम दो हमारे दो असं फॉलो करत नाहीत. ते स्वतःच एक जर असेल तर काही तासामध्ये एकाचे दोन होतात, दोनाचे चार होतात, असे ते मल्टिपल होत जातात. एका तासामध्ये तुमचं आरोग्य हे गुड बॅक्टेरिया जर व्यवस्थित जर असेल तर फास्टमध्ये आरोग्यामध्ये सुधारणा होते. म्हणून तर आपल्याला हे फळं वगैरे खायचे सांगितले जातात. तर आणखी एका फळाचं नाव सांगत आहे, ते म्हणजे आपली जी पपई आहे, ज्या लोकांना मुळव्याध झालेली आहे, ज्यांचं व्यवस्थित पोट साफ होत नाही, त्यांनी सुद्धा पपईचा, द्राक्षांचा, या सीताफळांचा, जेही फळं तुम्हाला आठवतात, तुमच्या भागामध्ये उगवतात, जे सर्वात स्वस्त मिळतात, त्या फळांचा जास्तीत जास्त तुमच्या आहारामध्ये समावेश ठेवा. तुम्ही नक्कीच निरोगी व्हाल. आणि ज्या गोष्टी खाऊ नका असं सांगितलं त्या गोष्टी मुळीच खाऊ नका. याच गोष्टीवरती डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. आणखी एक काय खावे आणि काय खाऊ नये तो तुमच्याकरता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक टाकलेली आहे. आणि त्या व्हिडिओमुळे आपल्या महाराष्ट्रातील प्रचंड लोकांना फायदा होत आहे, लोकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा अशी मी तुम्हाला विनंती करेल. बंधू आणि भगिनींनो, पुनश्च एकदा सांगतो, जर तुम्हाला या मूळव्याधीवरती काही समजत जर नसेल, खूपच तुम्ही निराश झाले जर असाल, एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा, मी तुम्हाला शक्य ती मदत करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला जर असेल, तुमच्या जर उपयोगाचा जर असेल तर कमेंटमध्ये धन्यवाद म्हणू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल कोणत्या तरी तुमच्या दोस्त मित्रांनी, नातेवाईकांनी, बंधू बांधवांनी बघावा, तर त्याच्यासुद्धा कल्याणाकरिता हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण की ही खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला भेटलेली आहे असं मला वाटते. आणि ही माहिती फक्त तुमच्यापाशीच न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसारित करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी आपला मनापासून खूप खूप आभारी आहे. तुम्हा सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, तुम्हाला आरोग्याचा लाभ हो. धन्यवाद.